श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सगळ्यांना, सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, दादांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सगळ्यांचं जीवन आनंदाने, उत्साहाने भरभरून जाऊन दे, हीच गणरायाचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, काल बाजारातून भाजी आणलेली आणि आपल्याला गौरीच्या वंशाला काकडी लागते म्हणून मी काकडी आधीच आणून ठेवलेली. फ्रीजला ठेवली तर काही खराब होत नाही. बीन्सच्या शेंगा आहेत त्या निवडून ठेवलेल्या आहेत. परत कांद्याची पात पण निवडून ठेवलेली आहे आणि दोडका वगैरे स्वस्त मिळाला काल. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो गणपती बाप्पांचं ज्या दिवशी आगमन होतं त्या दिवशीचा आहे. सकाळ सकाळी माझी आंघोळ, सडा रांगोळी वगैरे सगळी झालेली आहे आणि मी आता बनवत आहे खीर. खिरीसाठी मी आधी कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ, तांदूळ, शेवया आणि आपले जे खिरीचे गहू असतात ते घातलेले आहेत आणि चांगले शिजवून घेतलेले आहेत. अर्धा किलो मी जवळजवळ गहू घातलेले, त्यामुळं त्यात थोडं शिजायला त्याला अडचण होत होती, म्हणून मी पातेल्यात परत काय केलं, पाणी गरम करायला ठेवलं आणि पाणी उकळल्यावर परत ते गहू थोडे त्यात घातले आणि चांगले परत शिजवलं. आणि त्यानंतर गहू चांगले शिजल्यानंतर मगच आपण गूळ घालायचा आहे, आधी गूळ घालायचा नाही. आणि गहू शिजल्यानंतर मग गूळ घातलं आणि जे आपले ड्रायफ्रूट्स असतात ते घातले, थोडीशी वेलदोड्याची त्यांनी पूड घातली, जायफळ वगैरे घातलं. एक एक जण यामध्ये ओलं खोबरंसुद्धा खिसून घालतात. इकडं मी श्रीला हराळी निवडायला लावलेली आहे आणि यांचं डेकोरेशनचं काम इकडं चालू आहे, कारण काल माझी हरतालिकेची पूजा इथं होती, त्यामुळे डेकोरेशन काय करता आलं नाही. जास्त काय डेकोरेशन करत नाही आम्ही, साधं सिंपलच केलेलं आहे. आणि सगळं आवरून ते दोघेजण गेले गणपती आणायला.
नाही तर 90% नेट नेट कसं काय संपले? मोरया.
आणि फायनली आमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. बाल स्वरूपातले गणपती बाप्पा आम्ही काल ठरवून आलेलो सगळेजण, तिघंजण पण जाऊन. आणि बघू शकता मूर्ती किती छान आहे. गणपती बाप्पांना आत घेताना ज्या माणसाने गणपती बाप्पा घेतलेले आहेत किंवा गणोबा घेतले त्यांच्या पायावर पाणी तसेच थोडंसं दूध आणि आपला भाकरीचा तुकडा वगैरे ओवाळून टाकायचा आणि कापूर वगैरे ओवाळून हळदी कुंकू लावून मग उजवा पाय आत ठेवून त्यांना घरात घ्यायचं असतं. आमच्या इकडे तर अशाच पद्धतीने आम्ही घरामध्ये घेतो.
आणि मूर्ती ठेवायच्या आधी मी खाली स्वस्तिक काढलेलं तांदळाने आणि त्याच्यावर मूर्ती ठेवलेली आहे. किती छान गणपती बाप्पा आपले दिसत आहे. त्यानंतर घरात आल्यावर मग मी हार, चुनरी आणि जो फेटा होता तो घातला. त्यानंतर यांना मी प्राणप्रतिष्ठापना गणपती बाप्पांची करायला लावली, कारण की घरच्या पुरुषांनीच ती करायची असते. सगळ्यात पहिला आचमन करायला लावलं, संकल्प केला आणि त्यानंतर आपण आणलेल्या गणपती बाप्पांना आपण अभिषेक घालू शकत नाही, त्यामुळे आपण सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर त्या सुपारीला मग अभिषेक घालायला लावला आधी आणि त्यानंतर मग हळदी कुंकू अक्षता फूल वगैरे वाहून त्यांची स्थापना केली. त्यानंतर ज्या दुर्वा असतात त्या तुपामध्ये बुडवून गणपती बाप्पांच्या डोक्याला, डोळ्याला, सोंडेला तसेच हातांना, पायांना लावून म्हणायचं असतं की हे गणपती बाप्पा तुमच्यात प्राण येऊन दे, असं म्हणून प्राणप्रतिष्ठापना त्यांची करायची असते. संकल्प करत असताना तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती तुम्ही मागू शकता. सगळं मी हराळी वगैरे आधीच निवडून ठेवलेली, खीरसुद्धा माझी तयार झालेली होती, सगळं आवरून घेतलेलं होतं मी. आणि म्हटलं आता प्राणप्रतिष्ठापना झाली की मग आरती करायची आणि नैवेद्य दाखवायचा. तर आज नैवेद्यामध्ये खीर, कांद्याची पात, तसेच बीन्सची भाजी, चपात्या, दहीभात असं सगळं होतं. आणि मला लाल फुलं पाहिजे होती पण कुठंच मिळत नव्हती आणि हे गेलेले हराळे आणायला, तर तिथं बरोबर 2 लाल फुलं आणि 2 कळ्या मिळालेल्या आहेत. म्हणजे आज आणि उद्याची सोय झालेली आहे.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सगळ्यांना, सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, दादांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सगळ्यांचं जीवन आनंदाने, उत्साहाने भरभरून जाऊन दे, हीच गणरायाचरणी प्रार्थना.
आणि त्यानंतर संध्याकाळी मी शूटिंग केलेलं बघा, किती छान गणपती बाप्पा दिसत आहेत. ज्यावेळी लाईटिंग वगैरे लावलं त्यावेळी कसं दिसत आहे. जास्त काही लाईटिंग आम्ही केलेलं नाही, थोडीशीच केलेली आहे, कारण की जास्त पण लाईटिंग केलं तर जास्त असं रख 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 वाटतं, त्यामुळं जास्त काही लाईटिंग केलं नाही. आणि संध्याकाळी मग मी आता उकडीचे मोदक बनवणार आहेत. तांदूळ 1 किलो मी दळून आणलेले आहेत आणि सगळ्यात पहिला आधी उकड काढून घेते. उकड काढत असताना तांदळाच्या जेवढं तांदूळ आहे त्याच्या निम्मच पाणी ठेवायचं, कारण जास्त जर पाणी झालं तर एकदम पातळ पीठ होऊ शकतं. आणि त्या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं दूध घालायचं आहे आणि थोडंसं तूप घालायचं आहे, जेणेकरून आपली जे उकड असते ती एकदम अशी मऊसूत होते. आणि इकडं मी यासनी खोबरं 2 नारळ फोडायला लावलेले आणि त्याचं म्हणजे बारीक बारीक असं काप करून मी मिक्सरला ते नारळ बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही खिसून जरी घेतला तरीसुद्धा चालतं, पण मिक्सरला मी एकदमच बारीक करून ठेवलं सारण, कारण आता आपल्याला रोजच मोदक बनवावे लागणार आहेत. त्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर पीठ त्यामध्ये अंदाजानेच घातलेलं आहे, मी काही मोजून घातलं नाही. आणि ती उकड सगळी परत ताटामध्ये काढली आणि व्यवस्थित तांब्याच्या व्यवस्थित मऊसूत असं करून घेतलं. आणि त्यानंतर गार पाण्यात हात बुडवून मग व्यवस्थित ते मळून घेतलं. पीठ पण ते व्यवस्थित मळलं तरच आपले मोदकसुद्धा चांगले येतात. या पिठामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर जरी तुम्ही घातला तरीसुद्धा म्हणजे पारी खूप छान पद्धतीने आपल्याला बनवता येते. पीठ बघू शकता तुम्ही किती मऊसूत आपलं झालेलं आहे. आणि पहिल्यांदाच मी साच्यामध्ये मोदक बनवत आहे आणि ते पीठ गरम राहून दे याच्यासाठी मी प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून ठेवलं, जेणेकरून माझं अजून सारण बनवायचं होतं, मग तोपर्यंत ते पीठ गार होणार म्हटलं, म्हणून प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून ठेवलं. त्यानंतर खोबरं इकडं सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये गूळ घालणार आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा ह्यामध्ये घालू शकता. गूळ घालून व्यवस्थित म्हणजे ते शिजवून घ्यायचं, कारण हे सारण बनवायला थोडा वेळ लागतो. जर गुळाची पावडर तुमच्याकडे असेल तर पटणं होतं, पण अखंड असं गुळाचं जर तुमच्याकडे म्हणजे हे असतात बघा, गुळ आपण फोडून जो वापरतो तो जर घातला तर मग थोडा वेळ लागतो. आणि मी गूळ फोडूनच घातलेला, माझ्याकडे काही गूळ पावडर नव्हती. एक एक जण यामध्ये साखरसुद्धा घालतात, पण साखरेचं सारण एवढं चांगलं लागत नाही. गुळाचं जसं सारण लागतं तसं साखरेचं सारण चांगलं लागत नाही. आणि गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा खूप मान आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इथं गूळ आणि खोबरंच वापरायचं. गुळाचं प्रमाण खोबऱ्याच्या जो खीस असतो बघा त्याच्या अंदाजानुसार गुळाचं प्रमाण घालू शकता किंवा तुमच्या घरातले जसं गोड खात असतील त्याच्या अंदाजानुसार सुद्धा तुम्ही घालू शकता. हे बघू शकता तुम्ही आपलं सारण तयार झालेलं आहे. हे सारण आहे, हे 2 नारळांचं सारण आहे. आता थोडंसं गार करायला ठेवते. हे काय सगळं मला लागणार नाही, थोडंसंच लागणार आहे. बाकीचं मी राहिलेल्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, कारण मला आता रोजच मोदक बनवायचे आहेत. या मोदकाच्या साच्यामध्ये तर मी पहिल्यांदाच मोदक बनवत आहे, कारण मी कधीच बनवायला नाही आहे. आणि मी काय केलं, डायरेक्ट पीठ साच्यामध्ये घातलं, त्याला आतनं काहीही लावलं नाही. पीठ घातलं आणि बोटाने व्यवस्थित ते पीठ पसरून घेतलं आणि त्यानंतर जे सारण होतं ते मध्ये भरलं. मग खरं कसं झालं बघा, ते व्यवस्थित निघलं नाही. तुम्ही काय करा, साच्याला आतनं तेल लावा. तेल लावून मग जर तुम्ही पीठ व्यवस्थित साच्यामध्ये आत भरला तर एकदम छान मोदक निघतात. आता हा माझा मोदक निघाला नाही, तुम्ही बघू शकता. मी पीठ सगळीकडे लावून घेतलं आणि वरनं ते पॅक करून घेतलं परत पीठ लावून. पण ज्यावेळी मी साचा उघडायला गेले तर अजिबात तो मोदक व्यवस्थित निघत नव्हता. म्हणजे एक बाजू निघली आणि एक बाजू तशीच राहिली. अजिबात तो साचा म्हणजे कसं होतं, एक तर तांदळाचं पीठ एकदम चिकट असतं आणि त्यात आपण त्याला काहीच लावलं नाही, पाणी लावलं नाही किंवा तेल लावलं नाही. पाणी लावून पण बघितलं मी, खरं पाणी लावूनसुद्धा व्यवस्थित मोदक होत नव्हते. तुम्ही बघू शकता इथं मोदक माझा पूर्ण खराब झालेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीने काहीही उपयोग नाही आहे करून. मग शेवटी मी पारी करून एक मोदक करून बघितला तर तो सुद्धा व्यवस्थित होत नव्हता. कारण पारीला कसं होतं, पारीला सुद्धा कसं होतं, पीठ एकदम म्हणजे व्यवस्थित लागतं, नाही तर चिकट चिकट पारी होते. मग मी परत काय केलं, म्हणजे तेल लावलं मोदकाच्या साच्याला, मग ते मोदक व्यवस्थित यायला लागले. आता मी इथं वाटीमध्ये पाणी घेतलेलं आणि ते पाणी सगळीकडे लावून घेतलं आणि परत मग पीठ घालून व्यवस्थित करून बघितलं तर पाणी लावूनसुद्धा व्यवस्थित मोदक निघत नाहीत, लक्षात ठेवा. मग मी नंतर मला हे काय म्हटले, पाणी लावू नको, तेल लाव म्हटले. तेलामुळे लगेच म्हणजे व्यवस्थित ते मोदक निघतील. खरं मी मोदकांचा वास येईल म्हणून मी तेल लावत नव्हते, पण शेवटी तेल लावल्यानंतरच ते व्यवस्थित मोदक आले. आता हे बघू शकता, एका बाजूने तो मोदक व्यवस्थित झाला पण दुसऱ्या बाजूने ते अजिबात निघना, म्हणजे तो मोडूनच असा निघायला लागला. त्यामुळं पाणी लावून सुद्धा त्याचा काहीही उपयोग होत नाही. आता मी ज्यावेळी तेल लावते त्यावेळी तुम्ही बघू शकता मोदक किती छान झालेला आहे. आता हा मोदक निघाला पण व्यवस्थित निघाला नाही. ज्यावेळी आता मी तेल लावते त्यावेळी बघू शकता तुम्ही किती छान मोदक आपला निघत आहे. कसं होतं, सगळीजण काय म्हणजे आईच्या पोटातून शिकून येत नाहीत, शेवटी आपण त्यात अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला काही शिकता येत नाही, लक्षात ठेवा. मी आता हे साचे आणून किती दिवस झालं, किती दिवस म्हणण्यापेक्षा किती वर्ष झालं, पण कधी मी साच्यामध्ये मोदक बनवले. हा रव्याचे वगैरे मोदक बनवलेले होते साच्यामध्ये, पण असे उकडीचे मोदक वगैरे काय मी कधी बनवले नव्हते. रव्याचे मोदक वगैरे व्यवस्थित निघतात त्यामध्ये. आणि हे पहा, तेल लावल्यानंतर अगदी व्यवस्थित म्हणजे मोदक निघायला लागले. आता मी असंच बघून आज परत मोदक केले, काल जमले नाहीत म्हणून मी आज परत केले, तर आज मोदक एकदम व्यवस्थित आलेले आहेत. पण आज पण मी तेल लावूनच मोदक बनवले होते. तुम्ही पारी बनवून मोदक बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने मोदक बनवून बघा, खूप फास्ट मोदक होतात. किती समजा जर तुम्हाला प्रसादाला वगैरे म्हणजे मोदक द्यायचे असतील एकदम असे 101 असतील किंवा 151 असतील, तर तरीसुद्धा अशा साच्यामध्ये एक 2-3 साचे झाले आणि एक दोघी तिघी जण मिळून जर तुम्ही असं केला तर पटकन मोदक होतात. आणि कोणती पण गोष्ट बघू शकता तुम्ही, जर चांगली जमायला लागेल तर करायला आपल्याला खूप उत्साह येतो, आणि तीच गोष्ट जर बिघडायला लागली तर म्हणजे मूडच जातो, काही करायला नको वाटतं. मग माझं पण तसंच झालेलं, सुरुवातीला मोदक ते मोडत होते मग नकोच वाटायला लागलेलं. मी शेवटी काय करणार होते, पाऱ्या अशा लाटून किंवा हाताने अशा पाऱ्या करूनच बनवणार होते. मग आणि पाणी लावून बघितलं, तेल लावून बघितलं, तर मग तेल लावल्यानंतर ते व्यवस्थित यायला लागले, मग त्यानेच बनवले.
पण कसं होतं, साच्यातले मोदक त्याचा आकार खूप छान येतो, त्यामुळे आपल्याला मग तेच बनवावे वाटतात. आपण जी पारी बनवून मोदक करतो त्याचा आकार एवढा व्यवस्थित येत नाही आणि जे असे मोदक आपण बनवतो साच्यामध्ये वगैरे तर त्याचा आकार खूप छान येतो. आणि इकडे याने मोदक उकडण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, कारण झालेले आहेत माझे मोदक आता बनवून, तेवढेच 12 काय 13 मोदक झाले बास म्हटलं, कारण मी 11च मोदक करणार होते. रोजचे एक 5 11 असे मोदक करायचे असं ठरवलेलं आहे मी ना. त्याच्यासाठी आधी तर आता मी 2 नारळाचा खीस करून ठेवलेला आहे बनवून. आता बघूया, जर लागलं तर मग आणि परतच्या वेळी खीस बनवायचा, जसं लागेल तसं. कारण मिक्स आपण जर ह्याच्यामध्ये फ्रीजमध्ये तसा जर करून ठेवला तर त्याचीसुद्धा चव बदलते, म्हणून म्हटलं एकदम करून ठेवण्यापेक्षा आपण संपल तसं करूया. आता सध्या 2 नारळाचा ठेवलेला आहे, नंतर न म्हटलं मग तो संपल्यानंतर आपण परत आणि करायला येतो. तर बघू शकता निम्मे मोदक कसे झालेले आहेत आणि निम्मे मोदक कसे झालेले आहेत. जी पुरणाची चाळण असते त्यामध्ये मी मोदक उकडायला ठेवलेले आहेत. हे मोदक लगेच उकडतात, कारण आपण जे पीठ असतं ते सुद्धा उकडून घेतलेलं असतं, त्यामुळे मोदक लगेच तयार होतात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मोदक बनवलेले आहेत, तुम्ही सुद्धा मोदक बनवून बघा. चला तर गणपती बाप्पांची आरती करून घेऊया. आम्ही सकाळ संध्याकाळ रोज 5 आरत्या करतो. सगळ्यात पहिला गणपती बाप्पांची, देवीची, शंकराची आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची एक आरती करते आणि मग मंत्र पुष्पांजली म्हणायची. आता आरती झालेली आहे आणि मुलांना असं शिकवायचं बघा आपण की आरती झाल्यावर सगळ्यांच्या पाया पडा, सगळ्यांचा आशीर्वाद घ्या, कारण आईवडिलांचा आशीर्वाद मुलांच्या पाठीशी असले की मुलांना काहीही कमी पडत नाही आणि त्यांची प्रगती लवकर होते. चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला तो कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
ओम गण गणपते नमः.